चला, हे हे बघा, हे आपले सबस्क्रायबर मित्रांनो. जगातील पहिली पहिली मूर्ती म्हणजे मा जिजाऊ साहेबांचे आई वडील यांची पहिली मूर्ती इथं स्थापना स्थापन करण्यात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Atharv Jadhav आणि तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या. तर मित्रांनो, आपण आज जाणार आहे जिजामाता जन्मस्थळी, म्हणजेच आपल्या आई साहेबांच्या जन्मस्थळी सिंदखेडराजा येथे. तर चला तुम्हाला आज पूर्ण सिंदखेड राजाबद्दल माहिती सांगतो आणि तुम्हाला जिजाऊ जिजाऊ सृष्टी सुद्धा दाखवतो आणि आपल्या राजमाता जिजाऊ साहेबांची जन्मस्थळ सुद्धा दाखवतो. तर चला माझ्यासोबत, तुम्हाला आज सिंदखेड राजा मी एक्सप्लोअर करतो. तर चला. तर मित्रांनो, आपण आलो आता जिजाऊ सृष्टीवर. जिजाऊ सृष्टी माग बघू शकता, हे हे बघा. तर चला तुम्हाला आतमध्ये जिजाऊ सृष्टीमध्ये दाखवतो. माझी जिजाऊंची अशी खूप मोठी मूर्ती इथे. चला माझ्यासोबत आहे माझे लाडके फुफा. वा, नमस्कार करा. तर हे बघा मित्रांनो, जिजाऊ जिजामातांची मूर्ती इथे. जिजाऊ सृष्टीला फक्त एवढं म्हणजे बघण्यासाठी जे लोक सिंदखेड राजाला येतात ना, तर त्यांच्यासाठी एक स्पेशल असं ठिकाण केलेलं आहे बघण्यासाठी जिजाऊ सृष्टी म्हणून. जिथे मा जिजाऊ साहेबांची मूर्ती आहे खूप मोठी, हे बघू शकता. इथं आपल्या बाजूला महाराजांचं सुद्धा पुतळा आहे. वरती जाऊन आपण घेतले मा जिजाऊ साहेबांचे दर्शन. तसेच आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेतले.
तर मित्रांनो, ही आपली जा जिजामाता जिजामातांची मूर्ती, हे बघा मागं बघू शकता तुम्ही. आणि इकडे आहे आपल्या महाराजांची मूर्ती, दाखवतो मी. हे आपल्या महाराजांची मूर्ती मागं, इथं बाजूलाच म्हणजे माता जिजामातांची मूर्ती आहे आणि इथं बाजूला महाराजांची मूर्ती आहे. आणि बघितलं तर तिकडं नाही का ते भवन वगैरे केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो थांब. तिकडं तिकडं काय नाही, फक्त तेवढं भवन वगैरे आहे. हे बघा तिकडं फक्त भवन वगैरे आहे आणि तिथं कार्यक्रम वगैरे होतात व्यवस्थित वगैरे, एवढंच आहे. आणि आता न डेव्हलपमेंट चालू आहे हळूहळू. तिकडं तिकडं कसली तरी मूर्ती बनवलेली आहे, ते पण दाखवतो चला. राजे लखूजीराव जाधव उद्यान हे बघू शकता मित्रांनो इथं. आणि इथं जिजामातांचा three D three D animation सुद्धा हे बनवलं आहे, म्हणजे मूर्ती बनवली आहे. हे लांबून जर बघितले ना तर असे एकदम जिजामाता दिसतात. हे बघू शकता राजे लखुजी जाधव उद्यान हे हे नवीन इथं बांधकाम केलेलं आहे मित्रांनो, हे बघू शकता. बघण्यासाठी आकर्षण, लोकांना आकर्षण वाटलं पाहिजे म्हणून. तर चला दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, जगातील पहिली पहिली मूर्ती म्हणजे मा जिजाऊ साहेबांचे आई वडील यांची पहिली मूर्ती इथं स्थापना स्थापन करण्यात आलेली आहे. हे बघू शकता मागं. इथे अनावरण बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी केलेलं, म्हणजे आत्ताच्या नुकताच झालेल्या दोन हजार पंचवीसमध्ये बारा जानेवारीला हे पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे. आणि ही पहिली मूर्ती अशी आहे जी जिजामातांची आईवडिलांची इथे स्थापन केलेली आहे. ही जगामध्ये जगामध्ये पहिली हं जगामध्ये पहिली ही मूर्ती आहे. तर चला आपल्याला आता पुढं जिजामातांचं हे पण दाखवायचे तुम्हाला जन्मस्थळ. तर आता चला तुम्हाला डायरेक्ट मी किल्ल्यापाशी घेऊन जातो मा जिजामातांच्या. हे आहे सिंदखेड राजामध्ये प्रवेश करण्याचे मुख्य द्वार. हे आहे सिंदखेड राजा येथील शासकीय वस्तू संग्रहालय.
तर मित्रांनो, आपण आलो आता राजवाड्यामध्ये. तिथे जन्म जिजामातांचा जन्म वगैरे झाला होता. तर तुम्ही बघू शकता हा राजवाडा. हा इथून एंटर करा, इथून आतमध्ये एंटर करायचं आहे. बाहेरून तिकीट बाहेरून तिकीट वगैरे घ्यावं लागतं आहे. आणि इथं म मासाहेबांची मूर्ती इथे तुम्हाला बघू दाखवतो, एक मिनिट दाखव चला. आवाज उपर कोण आहे? हा मित्रांनो, इथं अशी एकदम छान प्रकारे असा देखावा केलेला आहे मस्तपैकी. आईसाहेबांची मूर्ती इथे, आपली दिदी वर गेलेली आहे, <laughs> बघू शकता. हे बघा मित्रांनो, दर्शन झाले. तर चला तुम्हाला आतमध्ये घेऊन चालतो मी, ह्या राजवाड्यामध्ये घेऊन चालतो. राजे लखुजी जाधव यांचा राजवाडा सन पंधराशे शहात्तर तेव्हाचा आहे राजवाडा हा. तेव्हा I think बांधकाम झालेलं असेल याचं. हे बघा मित्रांनो, हा आपली एंट्री गेट, नगर नगरखाना, याला याला नगरखाना म्हणतात मित्रांनो. हे जुन्या काळातला नगरखाना होता. नगरखाना नगरखान्यातून आपण एंटर आतमध्ये बाहेर पडतो तेव्हा मित्रांनो लहान लहान मुलाची स सहल झालेली वाटतं. हे बघा चिमुकले, तुम्हाला तुमच्या सहलीचे दिवस आठवतात का मित्रांनो? हे बघा सहल. आणि जन्मस्थळाकडे जाणार रस्ता इकडून, ह्या मार्गाने जन्मस्थळाकडे जाणार रस्ता आहे, तर इकडून जावं लागतं ना. तर चला आपण फुफासोबत जाऊ ह्या रस्त्याकडं. इथून इथून पुढं इथून ए हाय करा कॅमेरामध्ये, हाय करा रे. तर मित्रांनो चिमुकल्यांची सहल आलेली आहे. तळघराकडे जाणार, इकडे तळघर आहे. आपण पहिले तुम्हाला जिजामातांचं जन्मस्थळ दाखवतो आणि मग तुम्हाला तळघर वगैरे दाखवतो. हे बघा आज खूप सारे सहल आलेले मित्रांनो, मित्रांनो लहान लहान मुलाच्या.
जिजामाता मूर्ती देखते पेंटिंग देखते भारी मामूल.
हे बघा मित्रांनो, जिजामातांची रांगोळी मार्फत अशी एकदम भारी पेंटिंग काढण्यात आलेली आहे, म्हणजे रांगोळी काढलेली आहे. ही हे दृश्य बारा जानेवारीचे आहेत आत्ताचे, बारा जानेवारी दोन हजार सव्वीसचे आहेत. त्या टायमाला जिजामातांचा जन्म म्हणजे जयंती होती का त्यावेळेस काढलेलं आहे सगळं. बारा तारखेला आपल्याला येता आलं नाही म्हणून आपण आज आलेलो आहे शूट करायला. तर बघू शकता किती मस्त अशी एकदम सुंदर रांगोळी काढलेली आहे.
आज आज खूप साऱ्या सहल आलेलं वाटतं इथं. तर चला तुम्हाला दाखवतो आणखी. बघा ना दादा, जय श्रीराम. ये ना. तर मित्रांनो हा भाई भेटलेला आहे आपल्याला. तुम्ही कुठून आले?
फॉलोअर. आम्ही चांदूर बाजारातून.
चांदुरा चांदूर बाजार कुठं आले?
चांदूर बाजार. ह्या इकडे फिरायले.
कुठं आले हे चांदूर बाजार कुठं आलं?
इथं हे आपला अमरावती जिल्ह्यात.
अमरावती जिल्ह्यातून आले का?
हा.
अच्छा अच्छा, चालतं.
बरं.
तर मित्रांनो जिजामातांचं जन्मस्थळ हे बघा, इथं बघू शकता तुम्ही मंदिर. तुम्हाला दाखवतो. आज सहल आहे याच्यामुळे खूप गर्दी आहे. हे बघा मित्रांनो, जिजामातांचं जन्मस्थळ बघू शकता. आतमध्ये बघायचं आहे आपल्याला. मित्रांनो हे तर जिजामातांचं जन्मस्थळ, तर आतून दाखवतो तुम्हाला थोडं. हे बघू शकता मित्रांनो जिजामातांचं जन्मस्थळ. तर मित्रांनो जिजामातांचं जन्मस्थळ तुम्ही ते बघितलं तर तिथे जन्मस्थळ आहे आणि हा पूर्ण राजवाडा होता पहिले. आज भरपूर सहल आले त्याच्यामुळं तिथं आणखीन हे बघू शकता मित्रांनो, पाळणा आहे इथं. इथून खाली जात आहे तळघरामध्ये जाता येतं. तळघरामध्ये इथून खाली चाललेत लोक. हाजी एवढी जावा तळघर आहे मध्ये. चला तर चला मित्रांनो तुम्हाला खाली तळघर दाखवतो आता. हं कुठं एवढं नाही चला. अरे इथून हाय रस्ता, इथून इथून चला मित्रांनो खाली जाऊ. या महाराजांची मूर्ती रांगोळी पण काढलेली आहे, जिजामातांची पण रांगोळी आहे. चला आपण आता तळघराकडे चाललोय. फुफा कुठं राहिले? फुफा मित्रांनो आपल्याला लय मोठे सबस्क्रायबर भेटले होते, आपल्या किल्ले पिल्ले मस्त फोटो कुठं काढला माझ्या सांगा. हे बघा मित्रांनो हे तळघर, तळघराकडे जाणार रस्ता, हा तळघर हा ना फुफा तळघर. चला मित्रांनो तळघर दाखवतो तुम्हाला फुफा माई. मित्रांनो तळघरात चाललोय आपण. हे बघा हे तळघर. इथून इथून मित्रांनो ह्या ह्या तळघरातून नाही का भुयार निघते आणि ती भुयार आडगाव राजा जाते. आडगाव राजाला इथं आपले आत्या आणि फुफा येतात, त्यांचं गाव येते. त्या आडगाव राजाला सुद्धा एक खूप सुंदर असा किल्ला आहे. त्या किल्ल्याची पण कधी जर योगायोग झाला तर त्या किल्ल्याला पण तो किल्ला पण तुम्हाला दाखवेल मी. हे पूर्ण अंधार आहे मित्रांनो, या भुयार घरामध्ये पूर्ण अंधार आहे. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण अंधार आहे मित्रांनो. फ्लॅश लावतो. हा हे बघा पूर्ण अंधार आहे इथं खाली. खाली भुयार घरामध्ये आलोय आपण.
चला, हे हे बघा, हे आपले सबस्क्रायबर मित्रांनो.
पाहून घ्या इथलं इथून.
चला, भरपूर यायला लागले
हम्म? चला चला, असं गोल पलटून या, असं बाय बाय तुम्ही तिकडून एक रांग तिकडून जायची, म्हणजे दुसरे दुसऱ्याला येत आहे. एक सिंगल रांग करा, सिंगल रांग करा, सिंगल रांग करा, असं गोल फिरून या. सिंगल सिंगल जरा जरा
मित्रांनो. खाली भुयार गेले सगळं बाहेर, भुयार घराच्या बाहेर आले मित्रांनो आपण. इथून पण आतून जाते ते. हे भुयार घर खूप जुने मित्रांनो, खूप जुने आणि आतापर्यंत टिकून येतं. ते पुन्हा दाखवतो ना खूप.
हे
ते ते काय ते दाखवा नाही एकदा आम्हाला.
ते जुने सागली ते बांधकाम सागवणे परत जुनं बांधकाम
काय ते जुनं काम बंद आहे लाकडांचं. दरबार दरबारी महल जाणं, दरबारी महल मित्रांनो, दरबारी महल येतो. चला, जिथे राजमातांचं यांचं दरबार वगैरे भरायचं ना ती जागा ही आहे, तुम्हाला दाखवतो. चला, हा का पूर्ण राजवाडा आहे, दरबार महल. इथे माझे साहेबांचा दरबार भरायचा सगळा. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. इथे माझे साहेब बसत असेल, माझे साहेब बसत असेल आणि इथून इकडे पूर्ण त्यांचा दरबार भरत असेल. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जसा रायगडावर दरबार भरायचा तसा दरबार इथे भरतो. म्हणजे इथं भराय भरायचा हे त्यांचा दरबार म्हणजे दरबार आहे. हे बघू शकता मित्रांनो हे सगळं. हे बघा, चला तर चला मित्रांनो, हे दरबार तुम्ही बघितलेले आहे. दरबार बघितले. इकडे मागं पण भरपूर जागा अशी आहे. हे सगळे हे केलेले आहे तटबंदी, म्हणजे समजा किल्ल्याला एक सुरक्षित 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 वातावरण भेटावं म्हणून हे सगळं केलेलं आहे. हे बघा मित्रांनो. हो,
जास्त मोठं ब्लॉक
तर तर मित्रांनो हा आपला संपूर्ण ब्लॉग होता. इथपर्यंत तुम्ही जर आलाय तर लाईक कमेंट शेअर करा आणि पूर्ण ब्लॉग बघा. इथपर्यंत आलाय तर सबस्क्राईब पण करा, शेअर करा. आणि कधी तुम्हाला जर सिंदखेड राजाला यायचं असेल तर जिजामातांचं जन्मस्थळ बघण्याशिवाय जाऊ नका, कारण हे आता सध्या डेव्हलपमेंट चालू, एवढी इतकी डेव्हलपमेंट नाही आहे, पण जेवढं पण आहे ते सगळं जपून ठेवलेलं आहे इथं लोकांनी.
पूर्ण इतिहास.
हां, आम्हाला आता जरा गडबड आहे, तुम्हाला आम्ही तुम्हाला सर्व सर्व काही दाखवू शकत नाही. पण आणखीन जर सिंदखेड राजामध्ये जर बघितलं तुम्ही तर तिकडं ते काय आपलं राज ते हा राजा लखुजी जाधव त्यांचं पण तिकडे वाडा आहे, त्यांची तिकडे समाधी पण आहे ना, ते तिकडे पण तिकडे महादेवांचं प्राचीन प्राचीन मंदिर सुद्धा आहे तिकडं.
राजे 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 लोक हा.
तर सध्या आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही आहे.
रामेश्वरी मंदिर.
रामेश्वर मंदिर तिथं असे म्हणतात की श्रीराम स्वतः जे आपले श्रीराम आहेत ना ते स्वतः तिथे राहिलेले आहेत. त्यांनी तिथे एक विहीर आहे, तर तिथं विहिरीमधलं पाणी त्यांनी ती म्हणजे ती विहीर त्यांनी खणलेली असं म्हणतात तिथं, है ना. हां म्हणजे मला बऱ्यापैकी माहिती आहे तिथलं थोडंफार, कारण मी एकदा गेलो होतो मित्रांसंग. तरी आपण आता राजवाड्याच्या बाहेर आलो आहे. हे बघा राजवाडा सगळा. तर तर चला मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथे संपू. असेच आमचे नवीन नवीन ब्लॉग बघत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.